नमस्कार मंडळी, मी प्रांजली आणि प्रांजली क्रिएशन या चॅनलवर आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आज मी श्रीकृष्णाची अतिशय सुंदर अशी गवळण सादर करत आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. असेच नवनवीन भजने ऐकण्याकरता माझ्या या चॅनलला नक्की भेट द्या. चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन भक्तिभजनाचा लाभ आपणास होईल. धन्यवाद.
माठात भरुनी दही दूध लोणी बारा तेरा जणी, माठात भरुनी दही दूध लोणी बारा तेरा जणी, निघाल्या निघाल्या मथुरेला गवळणी, निघाल्या मथुरेला गवळणी. माठात भरुनी दही दूध लोणी बारा तेरा जणी, माठात भरुनी दही दूध लोणी बारा तेरा जणी, निघाल्या निघाल्या मथुरेला गवळणी, निघाल्या मथुरेला गवळणी, निघाल्या मथुरेला गवळणी. चढताना तो मथुरा घाट, चढताना तो मथुरा घाट, घाटामधली अवघड वाट, घाटामधली अवघड वाट, चढताना तो मथुरा घाट, चढताना तो मथुरा घाट, घाटामधली अवघड वाट, घाटामधली अवघड वाट, कसा अचानक येतो आडवा काना झुडपातुनी, कसा अचानक येतो आडवा काना झुडपातुनी, निघाल्या निघाल्या मथुरेला गवळणी, निघाल्या मथुरेला गवळणी. माठात भरुनी दही दूध लोणी बारा तेरा जणी, माठात भरुनी दही दूध लोणी बारा तेरा जणी, निघाल्या निघाल्या मथुरेला गवळणी, निघाल्या मथुरेला गवळणी. खटाळ भारी हा गिरिधारी, खटाळ भारी हा गिरिधारी, गोपिकांना दावी हुशारी, गोपिकांना दावी हुशारी, खटाळ भारी हा गिरिधारी खटाळ भारी हा गिरिधारी. गोपिकांना दावी हुशारी, गोपिकांना दावी हुशारी. नको नको रे फोडू घागरी करती त्या विनवणी, नको नको रे फोडू घागरी करती त्या विनवणी. निघाल्या निघाल्या मथुरेला गवळणी, निघाल्या मथुरेला गवळणी, निघाल्या मथुरेला गवळणी. माठात भरुनी दही दूध लोणी बारा तेरा जणी, माठात भरुनी दही दूध लोणी बारा तेरा जणी. निघाल्या निघाल्या मथुरेला गवळणी, निघाल्या मथुरेला गवळणी. नको रे कान्हा हे मधुसूदना, नको रे कान्हा हे मधुसूदना. वाटेवरती घालू धिंगाणा, वाटेवरती घालू धिंगाणा. नको रे कान्हा हे मधुसूदना, नको रे कान्हा हे मधुसूदना. वाटेवरती घालू धिंगाणा, वाटेवरती घालू धिंगाणा. हात जोडून शरण आला एका जनार्दनी, हात जोडून शरण आला एका जनार्दनी. निघाल्या निघाल्या मथुरेला गवळणी, निघाल्या मथुरेला गवळणी, निघाल्या मथुरेला गवळणी. माठात भरुनी दही दूध लोणी बारा तेरा जणी, माठात भरुनी दही दूध लोणी बारा तेरा जणी. निघाल्या निघाल्या मथुरेला गवळणी, निघाल्या मथुरेला गवळणी, निघाल्या मथुरेला गवळणी. धन्यवाद.